निमगाव गुरु येथे बहिणीला संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा देऊन साजरी केली अनोखी भाऊबीज. बुलढाणा जिल्ह्याच्या निमगाव गुरु येथील संतोष व अरुण धारे या दोन्ही भावांनी आज तेवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास भाऊबीज निमित्ताने बहीण सुनीता भालेकर यांना संविधानाच्या प्रस्ताविकेची प्रतिमा भेट देऊन अभिनव भाऊबीज साजरी केली आहे. संतोष धारे हे शासकीय कर्मचारी आहेत. ते हिंगोली येथे जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत असून मागील पाच वर्षापासून संविधानाच्या प्रस्ताविकेच्या प्रतिमा फ्रेम करून इतरांना भेट देतात. आतापर्यंत त्यांनी शंभरपेक्षा जास्त संविधानाच्या प्रस्ताविकेच्या प्रतिमा इतरांना भेट दिल्या आहेत. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या भाऊबीजची जिल्हाभरात चर्चा होत आहे.
आज भाऊबीजच्या निमित्ताने मी माझी बहीण सुनीता हिला ही संविधानाची प्रास्ताविकेची प्रतिमा दिलेली आहे. कारण की आतापर्यंत तिला बऱ्याच वेळेस तिला भेटवस्तू दिल्या, परंतु समाजामध्ये जी संविधानिक मूल्ये असतात, स्वातंत्र्य, समता, नंतर न्याय आणि बंधुता, ही मूल्य रुजवण्यासाठी संविधानाचा प्रचार आणि प्रसार होणं फार गरजेचं आहे. आणि मला अत्यंत आनंद होत आहे की मी भाऊबीज निमित्त माझ्या बहिणीला ही संविधानाची प्रास्ताविका भेट म्हणून देत आहे.